हा तेच.
कोई बात नहीं, मैं हूँ ना इधर, किधर जाएगा वो?
ये रहा इस कुंडी में.
कौन सा वाला?
ये इधर पीछे बड़े पत्तों के साथ वाली.
इकडे इकडे.
ये
तिकडे गेला का?
हाँ.
ये देखो, ये ब्राउन वाला क्या? ये काला वाला?
ये उसके साथ वाली कुंडी, लाल वाली कुंडी.
ये ब्राउन इसमें है ना?
हाँ, इसमें अभी देखा यहीं पे था.
अभी देखा ना आपने?
हाँ, छोटा सा ही है, पतलू सा है.
छोटा है क्या? अच्छा, लास्ट में इधर ही है ना, अभी देखा.
हाँ, इधर ही है इधर ही.
आगे वागे नहीं गया ना?
आगे वाली में भी चेक कर लेना.
हाँ
या इस वाली में तो नहीं चला गया फिर?
हाँ, इसके अंदर बैठा है कुंडी के.
है ना?
हाँ, एक में एक कुंडी डाली हुई है ना,
कहीं एक दो ना हो.
इसमें है मैम, मैंने देखा उसको.
इसी में ही है. उसमें भी देख, उसने वहां देखा था रामदास.
नहीं, मैंने खुद ने देखा इधर अभी.
ये बाळा, तो ह्या कुंडीच्या खाली बघ ना.
दोन आहेत का?
नाही, एकच आहे.
इथं मी साप बघितलाय ना,
तोच मग तिकडे गेला काय?
पक्का है?
छोटा साप आहे ना, इकडून तिकडे पळतोय तर मग इथे बघतो.
हे काय एवढा आहे?
कैसे निकालोगे?
दो कुंडी है ना, एक में एक डाली हुई, ऊपर की उठाऊंगी ना तो सांप डायरेक्ट दिख जाएगा आपको.
हाँ. है.
तर धामण साप मित्रांनो बघा कुठे लपलं आहे का एका सेकंदात.
गेला मग.
वो खिसक गया होगा, वो दिखेगा क्या है, पता लगेगा क्या? देख उधर, यही है, मार रहे क्या सांप के साथ?
हा तेच.
यही है रामदास.
हा हा, एवढं.
ये धामन का बच्चा है मैम, रैट snake का बच्चा है.
इस snake, rat snake.
Rat snake का बच्चा है.
फोटो काढ मग, फोटो काढ ना.
बहुत ज्यादा स्फूर्तिला रहता है मैम ये।
हाँ,
ये सांप बहुत ज्यादा स्फूर्तिला रहता है, लेकिन नॉन वेनमस रहता है, वेनमस snake नहीं है ये.
अच्छा. ओके.
अभी बारिश के दिनों में इनके बच्चे ज्यादा मिलते हैं.
फोटो निघत ना. सरपंच आहे नाही.
ये अंडे देता है ना सांप, वन टाइम 10-15.
से भाई,
तर मित्रांनो या ठिकाणी भेटले धामण सापाचं पिल्लू. धामण सापाचं पिल्लू हे बघा, खूप जास्त चपळ असतं, खूप असं चपळ असतं.
मैं इनको आदत है ना पकड़ने की तो अब मेरे को देख के ही डर लग रहा है.
धामण सापच हा चपळ असतो मुळात, आणि पिल्लू म्हटलं की ते खूपच जास्त चपळ असतात. छोटी छोटी असतात ना, हे बघा खालून असतात अंडे. कुंड्या वगैरे घराच्या आसपास ठेवत असतात, तर पावसाळ्यामध्ये ही धामण सापाची पिल्ले बाहेर पडतात आणि अशी झाडांमध्ये इकडून तिकडे कुंड्यांमध्ये वगैरे घुसतात. खूप सुंदर आहे. त्याची मान बघू शकता, अशी पातळ निमुळत्या आकाराचा त्याचा तोंडाचा भाग.
हो तुम्ही कुंडी आहे का इथं?
कंटिन्यू जीभ बाहेर काढते बघा.
ये वाला कॉर्नर में.
उसके पीछे भी देख लेना प्लीज गीता, एक तो बड़ी कुंडी है अभी, कहीं एक दो ना और हो.
हाँ मॅम, देख ली. तर हे जे साप आहेत ना मित्रांनो, अंडी खातात, अंडी खात नाही असं नाही आहे, पण कशाची, पक्ष्यांची वगैरे अंडी खातात, कोंबडीची वगैरे.
वो अभी
हा साप सापाला खातात. बरेचसे साप असे आहेत जे भक्ष्य नाही मिळालं काही तर दुसऱ्या सापाला देखील खातात. विषारी बिनविषारी खातात.
हो गए.
फार बिनविषारी विषारीला खाताना सुद्धा मी बघितलं आहे. धामण सापाला मी नागाला गिळताना मी स्वतः पाहिले. मग आता नेचर जाणे कोण काय कधी काय होईल, काय पाहायला भेटेल आम्हाला. तर याला आधी पॅक करूयात. तुम्ही बघितलं धामण सापाचं पिल्लू बिनविषारी.
के पीछे पूरा उधर से ही आते हैं ये.
हाँ, उधर बहुत सारा एरिया है ना उनको मैम, जंगल टाइप ही है बहुत सारा.
हाँ, पूरी मिट्टी मिट्टी और वो सब है ना अंदर.
हाँ, उधर बहुत सांप है मैम. आपको रख लेना अभी ये.
क्या तुम लेके जाओ, मेरे को नहीं रखना है इसको घर में.
रख दो ना मैम. हाँ, आपकी रक्षा करेंगे ना जंगलों का.
ना पाए
<laughs>
मेरे पास चार कुत्ते हैं यहाँ पे.
चार कुत्ते हैं? अभी कहाँ गए वो सारे?
हाँ, एक एक सामने हीरोइन बैठी है हमारी.
अभी कहाँ गए? अरे वो बैठा है क्या?
हाँ, एक वहाँ, दो अंदर.
हाँ, उधर से देख रहा है सांप को.
हाँ.
पिल्लाला मुक्त करतोय. खूप चपळ. हे बघा, छोटस धामण सापाचं पिल्लू गेलं.